हरामाच्या पैशावर तुम्ही मस्ती करता, आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसता, लोकांमध्ये जातीय जातीवाद पसरवता. हा अकोला तालुका गुन्ह्या गोविंदाने नांदणारा तालुका होता, इथं तुम्ही विष पेरता. आज ज्याला वर्गणी काढून दिली तो आपल्याला भिकार भंगार म्हणतो. येणाऱ्या काळामध्ये त्याला योग्य ती जागा आपल्याला दाखवायलाच लागल. मग आज जो काय माज चाललाय, जे काय राजकारण तुम्ही करू पाहताय, ते पैसे येता कुठून या जनतेला उत्तर तुम्ही द्या. आमचं हरकत नाही, तुम्ही 1,500-1,500 रुपये द्या, पण बजेटमधले पैसे जर तुम्ही आमचे हिसकून घेणार असाल तर हा आदिवासी समाज शांत बसणार नाही. येणाऱ्या काळात त्यांना दाखवून द्यावा लागेल. आमचा सेवक मालक झाला, जातीय जातीमध्ये भांडणं लावले. मित्रांनो, लोकांना तो भिकार भंगार म्हणायला लागला. 200 कोटीचा मालक कोण झाला मला बोलायची गरज नाही मित्रांनो. किती टक्के कमिशन खातात आपल्याला काही सांगायची गरज नाहीये. अरे ज्या माणसाकडे निवडणूक लढायला पैसे नव्हते ते आज मोठे मोठे कार्यक्रम करताय. माझी आर्थिक परिस्थिती चांगली आहे, चांगलं शिक्षण झालंय, परदेशात शिकून आलोय, मला काही कमिशन खायची नाही, टक्केवारी खायची नाही, प्रामाणिकपणे या तालुक्याची सेवा करण्यासाठी मी इथं आलोय.
शरद पवारांचा शिलेदार, उच्चशिक्षित तरुण तडफदार नेता Amit Bhangre या तरुण नेत्याने आज अक्षरश अकोले तालुक्यातील जनतेला विचार करायला भाग लावणारं भाषण केलं. तसेच विरोधकांना आपल्या भाषणातून घाम फोडला. शरद पवारांनी तरुण नेता असलेला Amit Bhangre यांची अकोले मतदारसंघासाठी उमेदवारी जाहीर केल्यानंतर Amit Bhangre यांचं हे पहिलंच भाषण. जयंत पाटील, अमोल कोल्हे हे त्यांचं भाषण ऐकतच राहिले. Amit Bhangre यांच्यामुळे अकोलेचे विद्यमान आमदार सध्या ajitpawar गटात असलेले kiranlahamte यांना नक्कीच धडकी भरणार. आपल्या पहिल्याच भाषणात Amit Bhangre यांनी kiranlahamte तसेच ajitpawar गटावर जोरदार हल्लाबोल केला. ज्या माणसाला आपण वर्गणी गोळा करून निवडून आणलं, आज तो 200 कोटीचा मालक झाला. अरे तुम्ही हरामाच्या पैशावर मस्ती करता, तुमचा माज नक्कीच उतरवणार, असं म्हणत Amit भांगरेंनी जोरदार हल्लाबोल केला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे. परंतु अलीकडे आपण बघतोय आज या महाराष्ट्रावर कोणीतरी डोळा ठेवून आहे, महाराष्ट्र ओरबडून खायचा प्रयत्न केला जातोय, महाराष्ट्रामध्ये जाती जाती भांडणं लावले जात आहे, महाराष्ट्रामधले जे काही पक्ष होते पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला जातोय. आज जयंत पाटील साहेबांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो का साहेब, या राज्यात गद्दारी झाली, या तालुक्यात गद्दारी झाली, परंतु पवार साहेबांचा एक कार्यकर्ता म्हणून मी शब्द देतो, येणारा काळामध्ये या अकोला तालुक्यामध्ये तुतारी वाजल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो. पवार साहेबांचा पक्ष फोडला, ज्यांना ज्यांना पवार साहेबांनी मोठं केलं ते साहेबांना सोडून गेले. त्यातलाच एक आपला आमदार होता 2019चा, ज्याला आपण वर्गणी काढून दिली, ज्यांच्याकडे पैसे नव्हते सगळ्यांनी वर्गणी काढून निवडून आणलं. मग तिकडे भांगरे साहेब असतील, महाविकास आघाडीतले सगळे नेते असतील, सगळ्यांनी जीवाचं रान केलं. परंतु वाईट ह्या गोष्टीचं वाटतं का त्या माणसानी आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसलं. पुन्हा एकदा हात वर करून जयंत पाटील साहेबांना सांगा, या गद्दाराचा बदला घेणार की नाही? जोरात आवाज आला पाहिजे. मित्रांनो, राजकोटमध्ये महाराजांचा पुतळा पडला. जे शिवाजी महाराज उभ्या महाराष्ट्राचे बाप आहेत त्यांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा यांनी भ्रष्टाचार केला. कोल्हे साहेब आता टेंडर काढलंय 2-20 कोटीचं, परंतु शब्द मी एक देऊ इच्छितो, त्या महाराजांच्या पुतळ्याला अनावरण करण्यासाठी महाविकास आघाडीचे मुख्यमंत्रीच जाणार, हा शब्द देखील तुम्ही नोंद करून घ्या. आज महायुती सरकार वेगवेगळ्या फसव्या योजना काढतायत. लाडकी बहीण योजना असू द्या, अनेक अनेक योजना काढतायत, 1,500-1,500 रुपये देतायत. माझ्या आईने सांगितलं, या 1,500-1,500 हजारापेक्षा आमच्या महिलांना 1,500-15,000 कसे कमवता येतील अशा योजना येणाऱ्या काळात आपल्याला काढायच्या आहेत. मित्रांनो, लंके साहेब आहेत, अमोल कोल्हे साहेब आहेत, मी त्यांना सर्वांना सांगू इच्छितो, हा तालुका स्वाभिमानी तालुका आहे, हा डाव्या विचाराचा तालुका आहे, चळवळीचा तालुका आहे, आरेला कार्य करणारा तालुका आहे. आणि या तालुक्यामध्ये इतिहास जयंत पाटील साहेब असा आहे का मागच्या 40 वर्षामध्ये जे जे उमेदवार आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली उभे राहिले, लोकांनी बघितलं नाही उमेदवार कोण आहे, लोकांनी बघितलं का ह्या उमेदवाराचं नेतृत्व राज्यात कोण करणार आहे. त्यात मग माझ्या आजोबा यशवंतरावजी भांगरे साहेब असतील, त्यानंतर मधुकररावजी पिचड साहेब असतील, तर काल परवाचे आमदार. त्यामुळे येणाऱ्या काळात ह्या तालुका पवार साहेबांच्या विचारासोबतच भक्कमपणे उभा राहणार आहे. साहेबांना मी एकच गोष्ट सांगतो की साहेब, मागच्या 5 वर्षामध्ये या तालुक्याच्या विद्यमान आमदारांनी साधा एक सुद्धा प्रस्ताव केला नाही का आमच्या अकोला तालुक्यात एक नव्याने कॉलेज झालं पाहिजे. इंजिनिअरिंग कॉलेज असू द्या लंके साहेब, मेडिकल कॉलेज असू द्या, आमच्या पोरांना संगमनेरला जावं लागतं, पुण्याला जावं लागतं, आज इथं कॉलेज झालं पाहिजे. आज तुम्हाला सांगू इच्छितो, MIDC चे गाजरं दाखवलेत का नाही? 50 एकरात MIDC होणार आहे जयंत पाटील साहेब आमच्याकडे. परंतु त्या विद्यमान आमदारांना मी सांगू इच्छितो, एक गोष्ट स्पष्ट करा, तुम्ही त्या MIDC ला पाणी आणणार कुठून? तुम्ही तिथं रस्ते कधी करणार? ती MIDC कधी चालू होणार? किती तरुणांच्या हाताला रोजगार मिळणार? हा सरकारी GR आहे मित्रांनो. सरकारी GR चा आपल्याला माहिती आहे, सरकारी GR आणि 6 महिने थांब. निवडणुकीच्या तोंडावर आपल्याला गाजरं दिले दाखवत आहे साहेब. आमच्या माय माऊली आळ्या फाट्याला जातात, अमोल कोल्हे साहेबांकडे तिथं रोजानी कामाला जातात, लिलाव होतो, जिवंत लिलाव आमच्या लोकांचा रोज सकाळी होतो. हे बनकर फाटा आम्हाला थांबवायचंय, इथं आम्हाला रोजगार आणायचा आहे साहेब. त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं, हा तालुका पर्यटन तालुका करावा लागेल.
आज युवकांचे लग्न होत नाही, नोकरी नाही तो छोकरी नाही, ही म्हण आपल्याला माहिती आहे साहेब. आता सरकार उद्या नव्याने स्वयंवर सुद्धा ठेवायला मागं पुढे पाहणार नाही. तुम्ही सांगतात भाषणात का सरकार कपडे सुद्धा काढून देईल, उद्या पोरांनी मागणी केली पोरी पाहून द्या, सरकार तेही पाहून देईल. इतका खालच्या पातळीचं सरकार या राज्यात आलेलं आहे. हा स्वाभिमानी महाराष्ट्र वाचवायचा असेल तर पवार साहेबांच्या विचारासोबत, जयंत पाटलांच्या विचारासोबत आपल्याला राहावं लागेल. आज लाडकी बहीण योजनेला पैसे कुठून जातात कोल्हे साहेब? आदिवासींच्या बजेटमधून. आमचं हरकत नाही, तुम्ही 1,500-1,500 रुपये द्या, पण बजेटमधले पैसे जर तुम्ही आमचे हिसकून घेणार असाल तर हा आदिवासी समाज शांत बसणार नाही. येणाऱ्या काळात त्यांना दाखवून द्यावा लागेल. मित्रांनो, वेळ भरपूर झालाय. 2019 मध्ये जयंत पाटील साहेब या तालुक्यानी वर्गणी काढून परिवर्तन केलं. मी बोललो, लोकांना वाटलं आपण सेवक निवडून देतोय, पण आपला सेवक मालक होऊ पाहतोय. आमचा सेवक मालक झाला, जातीय जातीमध्ये भांडणं लावले. मित्रांनो, लोकांना तो भिकार भंगार म्हणायला लागला. आज ज्याला वर्गणी काढून दिली तो आपल्याला भिकार भंगार म्हणतो. येणाऱ्या काळामध्ये त्याला योग्य ती जागा आपल्याला दाखवायलाच लागल. आणि हा शब्द आदरणीय पवार साहेबांना तुम्ही द्या. आज माझे विरोधक लंके साहेब, मी हॉटेल व्यवसायामध्ये आहे, चांगल्या पद्धतीने व्यवसाय करतो. आमचे विरोधक माझ्या व्यवसायावर चांगला डोळा ठेवणे चांगली गोष्ट आहे. मी निरोप पाठवला, बोध घ्या, शिकण्यासारखं भरपूर काय आहे. पर अगर बात खानदान पे आएगी तो हम भी कुछ कहना चाहते हैं. तुमचं हॉस्पिटल, तुमचं जे हॉस्पिटल होतं तुमच्या उपजीविकेचं साधिक होतं, त्यात ना तुमचं कुटुंब चालायचं. मागच्या 5 वर्षापासून तुम्ही हॉस्पिटल बंद केलंय. मग आज जो काय माज चाललाय, जे काय राजकारण तुम्ही करू पाहताय, ते पैसे येता कुठून या जनतेला उत्तर तुम्ही द्या. हरामाच्या पैशावर तुम्ही मस्ती करता, आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसता, लोकांमध्ये जातीय जातीवाद पसरवता. हा अकोला तालुका गुन्ह्या गोविंदाने नांदणारा तालुका होता, इथं तुम्ही विष पेरता. येणाऱ्या काळात मित्रांनो, हा जो का आपला पुरोगामी अकोला तालुका आहे तो आपल्याला वाचवायचा आहे. त्यामुळे मी त्या माझ्या विरोधकाला एकच गोष्ट सांगू इच्छितो, मी शांत आहे बाबा, मला शांत राहू दे. माझ्यावर माझ्या वडिलांचे आणि आईचे चांगले संस्कार आहेत, त्यांच्या विचारानं मी काम करतोय, कुटुंबाचा वारसा पुढे घेऊन जातोय. तुझं आणि माझं भांडण व्यक्तिगत करू, परंतु हा प्रश्न आमच्या तालुक्याच्या विकासाचा आहे. आणि तू जे काय विकास या तालुक्यामध्ये करू पाहतोय, 200 कोटीचं मालक कोण झालं मला बोलायची गरज नाही मित्रांनो. किती टक्के कमिशन खातात आपल्याला काही सांगायची गरज नाहीये. अरे ज्या माणसाकडे निवडणूक लढायला पैसे नव्हते ते आज मोठे मोठे कार्यक्रम करताय. मी गमतीने मगाशी सांगितलं, खांद्यावर बसून डीजे लावून गावात जात आहे. पैसा येतो कुठून याचा विचार सुद्धा या तालुक्यातील जनतेने केला पाहिजे. आज मी एकच शब्द या सभेच्या माध्यमातून जयंत पाटील साहेबांच्या साक्षीने देतो, माझी आर्थिक परिस्थिती चांगली आहे, चांगलं शिक्षण झालंय, परदेशात शिकून आलोय, मला काही कमिशन खायची नाही, टक्केवारी खायची नाही, प्रामाणिकपणे या तालुक्याची सेवा करण्यासाठी मी इथं आलोय.
अमोल कोल्हे साहेब, तुम्ही माझ्या वडिलांचे मित्र होते, तुम्ही भंडारदरा आलेले भेटलो. माझ्या वडिलांचे दोन स्वप्न होते. पहिलं स्वप्न होतं या तालुक्याचा आमदार बनायचं, दुसरं स्वप्न होतं तालुक्याचा आमदार बनून या तालुक्याचं कॅलिफोर्निया करायचं, नंदनवन करायचं. आज पहिलं स्वप्न पूर्ण झालं नाही, परंतु तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने माझ्या वडिलांचं दुसरं स्वप्न हा Amit Bhangre 100% पूर्ण करणार हा शब्द मी तुम्हाला देतो. मी जयंत पाटील साहेबांना एकच विनंती करतो, साहेब आपलं सरकार येणार आहे, आज या तालुक्यातील जनतेला तुम्ही एक शब्द द्या का आपल्या सरकार आल्यानंतर एका वर्षाच्या आत हा अकोला तालुका पर्यटन तालुका आपण जाहीर करणार. माझं स्वप्न आहे का ह्या अकोला तालुक्यात प्रत्येक गावामध्ये बारामाही शेती झाली पाहिजे, इथं चांगल्या दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, इथं रोजगार मिळाले पाहिजे. लंके साहेब, मध्यंतरी एका सूत्रांनी सांगितलं का Amit Bhangre 3 घोषणा करणारे, आणि आतुरता लागली तालुक्याला का Amit Bhangre 3 घोषणा काय करणारे. परंतु मी सगळ्यांना सांगू इच्छितो, या 3 घोषणा हा Amit Bhangre स्वतःच्या जीवावर करणार आहे. सरकार आपलं येणारच आहे, सरकार आल्यानंतर आपल्याला जयंत पाटील साहेब, पवार साहेबांचा पाठिंबा मिळणारच आहे. परंतु पहिली जी माझी घोषणा आहे का राजूर या ठिकाणी साहेब आम्हाला मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल काढायचंय. या तालुक्यामध्ये तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो. आंबेवंगन ह्या गावामध्ये एका महिलेला सर्पदोष झाला, तिला वेळेवर लस मिळाली नाही, त्या महिलेला जीव गमवावा लागला. माझ्या वडिलांना कार्डियक अँब्युलन्स मिळाली नाही, जीव गमवावा लागला. माझ्या वडिलांचे अनेक मित्र, एक ट्रस्ट आम्ही पाहिली आहे, त्या ट्रस्टच्या माध्यमातून राजूर या ठिकाणी एक मल्टी स्पेशालिस्ट चॅरिटेबल हॉस्पिटल आपण काढणार आहे. मित्रांनो, या गोष्टीची तुम्ही नोंद घ्या. दुसरी गोष्ट, महिलांना हे सरकार 1,500-1,500 रुपये देतोय. मी वेगळं स्वप्न बघतोय अमोल कोल्हे साहेब, मला या महिलांना सक्षम करायचंय. मी जयंत पाटील साहेबांपुढे एक गाऱ्हाणं मांडतो की सरकार आल्यानंतर आमच्या तालुक्याला एक महिला दूध संघ द्या. महिला दूध संघ याच्यासाठी का त्या दूध संघामध्ये राजकारण होणार नाही. मी नेदरलँडमध्ये होतो, तिथं दूध धंदा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, चांगले पैसे कमवता होतात. मी जिल्हा बँकेमध्ये संचालक म्हणून काम करत असताना गायांचं धोरण 2 गायांचं 4 गाया केलं, परंतु महायुतीच्या सरकारमध्ये भाव कमी होते म्हणून आम्ही कर्ज वाटप केलं नाही. आपल्या सरकार आल्यानंतर एक प्लॅनिंग करून मग पंजाबी गाया घ्यायच्या असतील तर पंजाबी घेऊ, हायब्रिड घ्यायचे असतील तर हायब्रिड घेऊ, परंतु चांगला व्हेटरनरी डॉक्टर, वातावरण अभ्यास करून कर्ज वाटप करू आणि एक चांगला दूध संघ काढू आणि महिलांना एक शब्द देतो, हे तुमच्यासाठी करायचंय आणि त्याच्यामध्ये राजकारण कवडी मात्र येणार नाही हा शब्द देखील देतो. आज आपण सर्वजण इथं मोठ्या ताकदीने आलात, आदरणीय जयंत पाटील साहेबांना एक विश्वास दिलाय, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या विचारासोबत आपल्याला तुतारी वाजवायची आहे, हे देखील शब्द मी साहेबांना देतो. आपण सर्वजण इथं मोठ्या ताकदीने आलात, आपल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.